आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. युवा नेते माननीय श्री संदीप भैया मेटकरी यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी व आटपाडी तालुका निरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही.
शुभेच्छुक विटा शहर धनगर समाज, मेटकरी परिवार, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा, एक एक जण.
भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा गट, आर पी I, Jansurajya यासह महायुतीमधील पक्षांचा सांगली येथे एकत्र मेळावा होणार आहे. दिनांक चौदा जानेवारी रोजी खरे क्लब येथे होणाऱ्या या मेळाव्याबाबत भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. महायुतीमध्ये सहभागी सोळा पक्षांपैकी अकरा पक्ष सांगली जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. या सर्व पक्षांचे हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते या मेळाव्यात सहभागी होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
महायुतीच्या सोळा पक्षापैकी अकरा पक्ष या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामधील अकरा पक्षाचा महायुतीचा मेळावा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खरे क्लब इथं आयोजित करण्यात आलेला आहे. ही माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. अकरा पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आजच्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. महायुतीचा हा मेळावा हा कार्यकर्त्यांना निश्चितपणानं गेल्या पावणे दोन वर्षामध्ये राज्य शासनाने केलेले कामकाज आणि विकासाच्या दृष्टीनं या जिल्ह्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं अंमलबजावणी कशी झालेली आहे किंबहुना त्या योजना कशा पद्धतीने भविष्यात राबवणं गरजेचं आहे याची माहिती देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मेळावा खरे क्लब या ठिकाणी सांगली येथे दुपारी एक वाजता आहे.
भाजपचे जिल्हाध्यक्ष व महायुतीचे जिल्हा समन्वयक निशिकांतदादा भोसले पाटील, भाजपा लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम, भाजपचे केदार खाडीलकर, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष Mahesh Chandale, Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, युवा नेते श्वेतपदम कांबळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, मिरज व शहराध्यक्ष पोपट कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, भीमसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे आदी मान्यवरांसह महायुतीमधील सर्व अकरा पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. Jagdish Dhulubhulu, seven star news, Sangli.